आज केली सोड्याची भाजी आणि सोड्याचा भात. सोडे म्हणजे ते एक माशाचा प्रकारच असतो, तो आमच्या इथं मिळत नाही, तर पुण्यावरून आणतो आम्ही ते सोडे.
हा पुण्याचा स्पेशल सोडा. कुठल्या गावचा आहे?
पुण्याचा.
तुम्ही अलिबाग. अलिबागचा. पुण्यावरनं विकत घेतलाय, पण अलिबागचा सोडा आहे हा.
पुण्याला बहीण असती तर बहीण घेऊन पाठवती. तर ह्या वेळेस मोठा आकाराचा सोडा आणला. दोन प्रकार असतात, एक छोटा एक मोठा. तर हा गेल्या वेळेसचा आहे, ह्याचा बारीक आकार आहे. ह्या वेळेस मोठ्या आकाराचा आणला. सोडे महाग असतात तर पावशेरच आणते. पावशेर सोड्यामध्ये 5 ते 6 वेळेस भात होतो. तर अर्धी वाटी एक मी भातासाठी घेतलं आणि अर्धी वाटीला कमी भाजीसाठी घेतलं. तर 15 ते 20 मिनटं ह्याला पाण्यात भिजू घालावा लागतं थोडं भिजायला. आणि त्याला मीठ पण असतं, तर मीठ पण कमी होतं त्याचं. तर मसाला तयार करून घेते. 8-9 लसणाच्या पाकळ्या घेतल्या, 1-2 इंचाचं आलं घेतलं, 3 छोटे चमचे खीस घेतला खोबऱ्याचा, भाजला नाही त्याला, कच्चाच घेतला. एक कांदा घेतला भाजून छोट्या आकाराचा, थोडी कोथिंबीर घेतली. तर हा मसाला दोन्हीला पण वापरणार. थोडं पाणी टाकून वाटून घेतलं मिक्सरमधनं. तर अर्ध भाताला आणि अर्ध भाजीला. तर ह्या वाटीने मी अर्धी वाटी सोडे घेतले, तर 2 वाटी तांदूळ घेतले. तांदूळ कोणताही घेतला तरी चालतो. मी काली मूसचा तांदूळ घेतला 2 वाटी. 2 पाण्याने त्याला स्वच्छ धुवून घेते भात फोडणी घालण्यासाठी. तर इथं कुकरमध्ये 4 चमचे मी तेल टाकलं आणि अर्धा चमचा तूप टाकते. भाताला तेल थोडं जास्तच पाहिजे, तेव्हा भात मोकळा सळ असा होतो. 2 अख्ख्या हिरव्या मिरच्या टाकल्या, थोडा खडा मसाला टाकते, 3-4 लवंगा, 5-6 काळे मिरे, थोडा दालचिनीचा तुकडा आणि एक फूल असा खडा मसाला टाकला. थोडा परतल्यानंतर एक मोठ्या आकाराचा कांदा उभा चिरून घेतला, एक टोमॅटो घेतला बारीक चिरून, दोन्ही सोबतच टाकते फोडणीला कुकरमध्ये. कांदा टमाटो दोन्ही सोबत टाकलं तर टमाटो पण थोडा गळतो, कांदा पण थोडा लाल होतो. म्हणजे अर्धवटच लाल करणार आहे, जास्त लाल नाही करणार. थोडं परतून दिलं मी त्याला 1-2-3 मिनटं. तर अर्धा मसाला काढला मी त्या वाटणातला, अर्धा मसाला टाकला, अर्धा चमचा हळद टाकली त्याच्यात, 1 चमचा लाल मिरची टाकली, अर्धा चमचा मटण मसाला टाकला आणि थोडं परतून देते. तोपर्यंत सोडे पण भिजले, 15-20 मिनटं झाले.
ते सोडे माशाचा प्रकार असतो ना, त्याला मीठ लावून वाळवतात, म्हणून त्याचं मीठ काढून घ्यावं लागतं. परत अंदाज कळत नाही. तर पाणी काढून ते सोडे मी टाकून दिले कुकरमध्ये. थोडं परतून घेते त्याला खालीवर. हे तांदूळ धुवून ठेवले होते पाणी काढून, तर तांदूळ टाकून परतून घेते. तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर लाईक करा. तांदूळ पण तेलामध्ये असा परतून घ्यायचा. जितकं पाणी लागतं तितकं पाणी टाकायचं. तर मला जितकं लागतं तितकं मी टाकते. चवीपुरतं मीठ टाकते. त्यासाठी सोड्याचं मीठ अगोदर काढून घेतलं पाण्यात भिजू घालून, नाहीतर अंदाज कळत नाही. आणि असं बी तर त्याला 15-20 मिनटं भिजू घालावंच लागतं. मीठ टाकून मी एकदा चमचा फिरवून घेतला. 2 शिट्ट्या लावून घेते आणि जो अर्धा मसाला होता त्याच्यात अर्धा टमॅटो चिरून टाकते मी रसा बनवण्यासाठी त्याच मसाल्यामध्ये. तर वाटून घेतलं, असं झाला तो. अर्ध्या मसाल्यात अर्धा टमाटो टाकून वाटून घेतला मी. भाजी फोडणी घालायला 2.5 चमचे तेल टाकलं. तोपर्यंत कुकर पण थंडा होतो भाताचा. एक कांदा चिरून घेतला मी, बारीक छोट्या आकाराचाच कांदा चिरला. अर्धा चमचा हळद टाकली. कांदा जास्त परतला नाही मी. 1 चमचा लाल मिरची टाकली. 1 चमचा कांदा लसूणची चटणी टाकली आणि हे सोडे टाकले पाणी काढून. सोडे पण तेलात परतून घ्यायचे, त्याचा वास थोडा कमी होतो सोड्याचा, थोडं बोंबलासारखा वास येतो त्याचा. तेलात परतल्याने त्याचा वास कमी होतो. आणि हा जो वाटलेला मसाला आहे हा मी त्याच्यात टाकून देते. मसाला टाकून थोडं परतून घेतलं खालीवर. 2-3 मिनटं परतून दिलं मी. अर्धा चमचा मटण मसाला टाकला, चवीपुरतं मीठ टाकलं. बारीक गॅसवर थोडं परतून देते एक 5-6 मिनटं. मिक्सरच्या भांड्यातच पाणी टाकून मी मिक्सरचं भांडं धुवून टाकलं. आणखी थोडं पाणी टाकते. भाजी थोडीच करायची, जास्त नाही करायची. जितकी घट्ट पातळ ठेवायची तितकी ठेवता येते, पण मी पाणी कमीच टाकलं, थोडाच रसा करायचा आहे अंगापुरतं म्हणून. आता मी एक 8-9 मिनटं भाजी उकळून दिली. भाजी पण तयार झाली, कुकर पण थंडा झाला. अशा कलरचा भात झाला, इतका भारी कलर किती छान आला. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा.
असा भातामध्ये सोडा दिसतो, अख्खा सोडा निघतो, त्याचे काही तुकडे होत नाही. शिजतो तो चांगला, पण अख्खाच निघतो. तुटला तर लगेच तुटतो, पण तोडला तर म्हणजे असं शिजतो तो. असा शिजून कधी गाळा होत नाही, तो अख्खाच निघतो. भिजू किती वेळ पण भिजू घातला तर. सोड्याचा भात आणि भाजी तयार आहे. चला जेवायला. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडले तर लाईक करा. धन्यवाद.